Hello students, I am Professor Neeta Phulchand Gaikwad. Welcome in our free education channel English Master. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Class eleven English textbook series unit number one मधला lesson number one point five Missus Adis हा धडा पाहणार आहोत आणि याला मी दोन पार्ट्स मध्ये डिवाइड केले because this is the lengthy lecture, so I have divided this lecture into two parts. Let's learn the part one with full explanation in Marathi with me, Professor Neeta Phulchand Gaikwad. Thanks a lot for your love and support to our English Master channel. Keep supporting, do like, share, subscribe our channel. तर सुरुवात करूयात. हे आहेत रायटर ऑफ this lesson, म्हणजे ही जी story ज्यांच्या नॉवेलमधून घेतलेली आहे. So her name is Sheila K Smith. Okay, so यांचं नाव आहे Sheila K Smith was an English novelist and poet. त्या इंग्लिश नॉव्हलिस्ट, कथा कादंबरीकार आणि पोएट होत्या, कवयित्री होत्या. Many of her novels were set in the borderlands of Sussex and Kent in the English regional tradition. Her book The End of the House of Allard became a bestseller. त्यांचं गाजलेलं पुस्तक होतं The End of the House of Allard. The story is about a peasant woman who finds a desperate young man at her doorstep. Peasant म्हणजे शांत, वुमन म्हणजे स्त्री. ही एक ही गोष्ट आहे एका शांत बाईची who finds a desperate young man at her doorstep. एक घाबरलेला मुलगा ते जेव्हा तिच्या दारासमोर येतो. Pleading offer to give him protection from the police. Pleading म्हणजेच की रिक्वेस्ट करणे, पोलिसांपासून मला वाचव अशी तिच्याकडे तो विनंती करत होता. He had been poaching on the nearby estate and in panic had killed one of the gamekeepers. आणि त्याच्या हाताने एका माणसाचा खून झालेला असतो. सो ही story आपण पाहूयात की नेमका याच्यामध्ये Mrs Adis यांचा रोल काय आहे आणि ही story कशी आहे. So let's start. In North East Sussex, a great tongue of land runs into Kent. Sussex म्हणजेच काय की a county in the south of England. म्हणजे इंग्लंडमधील ससेक्सचा ईशान्य बाजूचा एक लांब लचक जमिनीचा पट्टा केंटमध्ये शिरतो. टंग ऑफ लँड म्हणजेच लांब लचक जमिनीचा पट्टा, ठीक आहे, तो केंटमध्ये शिरतो. It is a land of woods, म्हणजे हा संपूर्ण जंगलाचा भाग आहे. इथे बघा, टंग ऑफ लँड म्हणजे a long stretch of land branching out from the main road, म्हणजेच लांब लचक जमिनीचा पट्टा. Okay, so it is a land of woods, जंगलाचा हा संपूर्ण भाग आहे. The old hammer woods of the Sussex iron industry around it. The woods gleam the hammer ponds. इथे काय सांगितलंय की चहूबाजूने ससेक्सच्या पोलादी पोलाद उद्योगाचे पूर्वीच्या काळात हातोडा म्हणून प्रसिद्ध असलेले हॅमरवूड हे जंगल आणि जंगलाच्या मधोमध चमकणारे हॅमरचे तळे. हॅमर पॉन्ड्स म्हणजेच हॅमरचे तळे, पॉन्ड्स म्हणजे तळे.
आता इथे बघा, हॅमर वुड्स म्हणजेच described as hammer because in the past iron used to be made using timber and water. कारण जुन्या काळामध्ये जो हातोडा आहे, ठीक आहे, तर त्या काळामध्ये हातोड्याचा वापर जास्त व्हायचा, तर त्याच्यामुळे याला हॅमर वुड्स आणि हॅमर पॉन्ड असं नाव पडलं होतं. Owing to the thickness of the woods, म्हणजेच की ते जंगल इतके दाट होते. The road that passes Missus Adis cottage is dark long before the fields beyond. त्यामुळे मिसेस ॲड ॲडिसच्या झोपडीवरून जाणारा रस्ता शेताच्या बऱ्याच अलीकडे काळोखात पार बुडून जातो. That night there was no twilight and no moon, only a few pricks of fire in the black sky above the trees. आणि त्या दिवशी, त्या रात्री संधीप्रकाश नव्हता आणि चंद्रही दिसत नव्हता. फक्त झाडांमधून डोकावणाऱ्या काळ्याभोर आकाशात काही चांदण्या लुकलुकत होत्या. प्रिक्स ऑफ फायर म्हणजे काही चांदण्या लुकलुकत होत्या, स्टार्स म्हणजे चांदण्या. But what the darkness hid the silence revealed. आणि मात्र त्या दाट अंधारामुळे जे झाकलेले होते ते शांततेमुळे उघड झाले, प्रकाशात आले. In the absolute stillness of the night, windless and clear, every sound was distinct, intensified. म्हणजेच इथे आपण बघूया की in the absolute stillness of the night म्हणजेच त्या शांत काळोख्या रात्री, विंडलेस अँड क्लिअर, विंडलेस म्हणजेच की आपण असं म्हणू शकतो की निर्वात आणि निर्मळ. एव्हरी साऊंड वॉज डिस्टिंक्ट, प्रत्येक ध्वनी स्पष्ट आणि इंटेन्सिफाईड म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये हा शब्द आहे की तीव्रपणे, इंटेन्सिफाईड म्हणजे तीव्रपणे तो आवाज ऐकू येत होता. The distant bark of a dog at Dalmondon sounded close at hand. Close at hand, Dalmond म्हणजेच काय? नेम ऑफ अ विलेज, तिथल्या एका गावाचं नाव आहे. आणि क्लोज ॲट हँडचा अर्थ very near. The distant bark of a dog at Dalmondon, sorry, the distant bark of a dog at Dalmondon sounded close at hand. Delmond Dalmondon मधल्या कुत्र्याच्या भुंकण्याचा दूरवरून येणारा आवाजही अगदी जवळून येतो आहे. क्लोज ॲट हँड म्हणजे अतिशय जवळून येतो आहे असा. And the man who walked on the road could hear the echo of his own footsteps following him like a knell. आणि असे वाटत होते की रस्त्यावरून चालणाऱ्या माणसाला स्वतःच्याच पावलांचे जे प्रतिध्वनी आहे ते ऐकू येत आहेत. आणि हा जो शब्द आहे इथे की ही जी लाईन आहे, his own footsteps following following him like a knell, याचा अर्थ आहे की मृत्यूसूचक घंटानादाप्रमाणे त्याचे जे स्वतःचे पायाचा आवाज आहे, ठीक आहे, म्हणजे स्वतःच्या पावलांचा जो आवाज आहे तो त्याला मृत्यूसूचक घंटानादाप्रमाणे पाठलाग करतोय की काय असा त्याला भासवत होता.
Every now and then he made an effort to go more quietly. प्रत्येक पावलागणिक तो अजिबात आवाज न होऊ देता चालण्याचा प्रयत्न करत होता. But the roadside was a mass of thorns. पण त्याच्या पावलांच्या धपधप आवाजाबरोबर रस्त्याच्या कडेला असलेल्या गच्च काटेरी झुडपांचा कडकडाट, म्हणजेच थॉर्न्स म्हणजेच काटे. But the roadside was a mass of thorns. रोडला जे गच्च काटेरी झुडपांचा कडकडाट होता. And their crackling and rustling were nearly thud of his feet on the road. आणि त्या रस्त्यावर पावलांचा धबधब आवाजाबरोबरच रस्त्याच्या कडेला जे मास ऑफ थोर्न्स होते, गच्च काटेरी कुडपांचा कडकडाट होता आणि जो पाचांचा रसलिंग, ठीक आहे, रसलिंग म्हणजे पानांचा सळसळाट तेवढाच जोरात ऐकू येत होता. बिसाइड्स म्हणजेच त्यामुळे, they made him go slowly and he had no time for that. त्यामुळे त्याला सावकाश चालणे भाग होते, मात्र त्याच्याकडे तेवढा वेळ नव्हता. When he came to Missus Adis's cottage, he paused a moment. Missus ॲडिसच्या छोट्या घराजवळ आल्यावर तो क्षणभर थांबला. Only a small patch of grass lay between it and the road, and he looked in at the lighted uncurtained window. आणि घर आणि रस्त्याच्या मध्ये हिरवळीचा एक छोटा पट्टा होता. त्याने आत पाहिले. He looked into he looked in at the light lighted uncurtained window. त्याने आत पाहिले तर पडदा नसलेल्या खिडकीतून उजेड येत होता. He could see Missus Adis stooping over the fire. आणि मिसेस ॲडिस विस्तवापाशी पुढे वाकून, म्हणजेच त्या विस्तवापाशी पुढे त्याला वाकलेल्या दिसल्या. स्टूपिंग ओव्हर म्हणजे बेंड ओव्हर, वाकणे. Taking some pot or kettle off it. आणि त्या तिथे पातेले किंवा किटली उचलताना त्याला दिसल्या. He hesitated and seemed to wonder. त्यानंतर तो घुटमळला. हेजिटेट म्हणजे घुटमळणे आणि सीम टू वंडर म्हणजेच तो विचारात पडला. He was a big heavy working man, not successful, judging by the poverty of his appearance. तो धिप्पाड शरीरयष्टीचा एक कष्टकरी पण अपयशी माणूस होता आणि एकंदरून एकंदरीत त्याचा जो अवतार होता, पेहराव होता, त्याच्यावरून तो त्याच्या गरिबीचा अंदाज पण येत होता. For a moment he made as if he would open the window. त्यानंतर क्षणभर त्याला वाटले की सरळ खिडकी उघडून आत शिरावे. Then पण he changed his mind and went to the door instead. पण त्याने विचार बदलला आणि तो दरवाजाच्या दिशेने गेला. He did not knock but walked straight in. त्याने दरवाजा न ठोठावता डायरेक्ट घरामध्ये शिरला. The woman at the fire turned quickly round. आणि विस्तवाशी असलेल्या स्त्रीने, त्या बाईने पटकनी मागे वळून पाहिले. What you, Peter Crouch? She said. I didn't heard your knock. आणि ती म्हटली की कोण, पीटर क्राउच तू तू दरवाजा ठोठवलेला मी ऐकलं नाही. I didn't knock, ma'am. I didn't want anybody to hear. मी दार नाही वाजवलं मॅडम, मला कोणाला ऐकू नये असं मला वाटत होतं.
How is that? का बरं? I am in trouble, म्हणजेच मी संकटात सापडलोय. His hands were shaking a little. आणि बोलताना त्याचे हात कापत होते. What have you done? तू काय केलं आहेस? I shot a man, Missus Adis. मी एका माणसाला गोळी घातली आहे मिसेस ॲडिस, तो म्हणतो. You, Tu? Yes, I shot him. तो म्हणतो हो, मी मारला आहे. You killed him? तेव्हा मिसेस ॲडिस त्याला विचारतात, ठार मारलंस? I don't know. तेव्हा तो म्हणतो ते मला माहित नाही. For a moment there was silence in the small stuffy kitchen. क्षणभर त्या लहानशा कोंदट स्वयंपाकघरात सन्नाटा पसरला, शांतता पसरली. Then the kettle boiled over and Missus Adis mechanically put it at the side of the fire. त्याच्यानंतर इतक्यात किटलीतले पाणी उतू गेले आणि मिसेस ॲडिसने यांत्रिकपणे ती विस्तवावरून उतरवून बाजूला ठेवली. She was a small thin woman with a brown hard face on which the skin had dried in innumerable small hair-like wrinkles. लहान खुऱ्या कृश अंगाच्या त्या स्त्रीच्या गव्हाळ कठोर चेहऱ्यावरची त्वचा सुकल्यामुळे त्यावर केसांसारख्या बारीक अनंत सुरकुत्या पसरलेल्या होत्या. She was probably not more than forty two आणि तिचे वय बहुधा बेचाळीस पेक्षा जास्त नसावे. But life treats some women the agricultural districts of Sussex and Missus Adis had been harder than most. Okay, आणि इथे त्यांनी सांगितलं आहे की ससेक्सच्या कृषीप्रधान प्रदेशातल्या अनेक स्त्रियांचे आयुष्य बरेच खडतर होते आणि मिसेस ॲडिसचे आयुष्य तर अनेकांपेक्षा अधिकच कष्टाचे होते. हार्डर दॅन मोस्ट म्हणजे अधिकच कष्टाचे. इथे बघा, Missus Adis asked Peter Crouch whether he has had a quarrel with the keepers. This shows that. म्हणजे मिसेस ॲडिसने पीटर क्राउचला विचारलं की काय त्याचं भांडण झालं होतं का ते जे तिथले कीपर्स म्हणजे पहारेकरी आहेत. मग याच्यावरून तुम्हाला काय कळतं? हे तुम्हाला इथे तीन आन्सर्स लिहायचे आहेत. What do you want me to do for you, Peter Crouch? She said a little sourly. म्हणजे सौरली म्हणजेच काय की नाराजीपणे, थोड्या नाराजीने वैताग घेऊन तिने विचारले की मग मी तुझ्यासाठी काय करावं असं तुझं म्हणणं आहे Peter Crouch. Let me stay here a bit. मला थोडा वेळ इथे थांबू द्या. Is there nowhere you can put me till they have gone? ते लोक निघून जाईपर्यंत मला कुठेतरी लपता येईल का? Who is they? कोण ते? The keepers म्हणजेच काय की रखवालदार किंवा प्राण्यांची राखण करणारे. Oh, you have had a quarrel with the keepers, have you? असं म्हणजे तुझं प्राण्यांच्या राखणदारांचे भांडण झालं आहे की काय असं त्यांनी विचारलं मिसेस ॲडिसने. Yes, I was down by Cinderwood seeing if I could pick up anything and the keepers found me. Cinderwood म्हणजे नेम ऑफ वूड. ते आपण असं म्हणूया की लाकडाचं नाव, लाकडाचा प्रकार आहे. हो, मी सिंडरवूड पाशी काही शिकार मिळते का ते पाहत होतो आणि तिथल्या राखणदारांनी मला पाहिलं. There were four to one, so I used my gun. आणि ते चौघे जण होते त्यामुळे मी माझी बंदूक चालवली. Then I ran for it. आणि मग मी तिथून पळ काढला. They they are after me. पण ते माझ्या मागले मागे लागले आहेत. They can't be far off now. आणि ते आता एव्हाना फार ते लांबही नसतील. Missus Adis did not speak for a moment. Missus Adis थोडा वेळ शांत राहिल्या. Crouch looked at her beseechingly. Beseechingly means what? Appealingly. आणि जो पीटर क्राउच आहे त्यांच्याकडे विनवणीपूर्वक पाहू लागला.
You might do it for Tom's sake, he said. त्यानंतर पीटर क्राउच म्हणतो, टॉमसाठी तरी तुम्ही मला मदत करू शकता का? तसा तो मिसेस ॲडिसला म्हटला. You haven't been an over good friend to Tom, snapped Missus Adis. आणि तेव्हा तू मित्र म्हणून टॉमशी फार चांगला वागलेला नाहीस असे मिसेस ताडकन म्हणाल्या. स्नॅप्ट म्हणजे ताडकन बोलणे. But Tom is been a very good friend of mine. Would he would want you to stand by me tonight. आणि तेव्हा पीटर क्राउच म्हणतो की पण टॉम नेहमीच माझ्याशी मित्र म्हणून चांगला वागला आहे आणि आज तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहावं असं त्याला वाटेल. वेल, ठीक आहे, I won't say he wouldn't, for Tom always thought better of you than you deserve. ठीक आहे, पण टॉम हा त्याला असं वाटणार नाही असं मी म्हणत नाही, कारण तुझी पात्रता नसूनही टॉमने कायम तुझं भलंच चिंतलं आहे. Maybe you can stay till he comes home tonight. मग मिसेस ॲडिस म्हणतात की ठीक आहे, तो घरी येईपर्यंत तू इथे थांबू शकतोस. Then we can hear what he says about it. नंतर आपण पाहूया की तो काय म्हणतोय. He will be up at work for an hour yet and the coast will be clear by then. I can get away out of the country. तेवढ्यात पीटर क्राउच म्हणतो की कामावरून परत यायला त्याला अजून तासभर तरी अवकाश आहे आणि तोपर्यंत जर इथला धोका टळला तर मी देशाबाहेर निघून जाईल. I can get away out of the country म्हणजे मी हा देश सोडून निघून जाईल. Where you will where will you go म्हणजे मिस मिसेस ॲडिस विचारतात की कुठे जाणार तू? I don't know, मला नाही माहीत. There is time to think about that. त्याबद्दल विचार करायला थोडा वेळ आहे. वेल, मग मिसेस ॲडिस म्हणतात ठीक आहे, you can think of it in here, she said dryly. म्हणजेच त्या म्हणतात की त्याला ठीक आहे, तू थो थोडा तोपर्यंत विचार करून ठेव. Opening a door which led from the kitchen into the small shed at the back of the cottage. म्हणजेच त्यांचा जो बंगला आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या छोट्याशा पडवीकडे जाणारे स्वयंपाकघराचे मागचे दार उघडत त्या म्हणजे ड्रायली म्हणजेच कशा की थोड्या रुक्षपणेच बोलल्या की ठीक आहे, तू थोडा वेळ विचार कर. They will never guess you are here. आणि त्या लोकांना कळणार नाही की तू इथे लपलेला आहेस. Specially if I tell them I haven't see you tonight. आणि जर विशेषतः मी त्यांना सांगितलं की आज रात्री मी तुला पाहिलंच नाही तर त्यांना काही एवढा संशय पण येणार नाही. You are a good woman, Missus Adis. तेवढ्यात पीटर क्राउच म्हणतो की तुम्ही फार भले आहात Missus Adis. I know I am not worth your standing by me, but maybe I would have been different if I would have a mother like Tom's. मग तो त्यांना म्हणतो की मला माहित आहे की तुमच्या समोर उभं राहण्याची माझी लायकी नाही, पण कदाचित मला जर टॉम सारखी आई असती तर मी असा झालो नसतो. She did not speak. ती काहीच बोलली नाही. But shut the door in darkness save for a small ray of light that came through one of the cracks. आणि काहीच न बोलता त्यांनी दार लावून घेतलं आणि दरवाजाच्या फटीतून येणाऱ्या उजेडाच्या बारीकशा तिरपेच्या आसऱ्याने तिथल्या अंधारात तो थांबला.
By this light he could see her moving to and fro. To and fro म्हणजे पुढे मागे. आणि तो जो छोटासा प्रकाश तिथे पडत होता तेवढ्याच उजेडात टॉमसाठी स्वयंपाक करताना होणारी त्यांची हालचाल तो पाहत होता. Preparing Tom supper. Okay, आणि त्या टॉमसाठी स्वयंपाक करत होत्या. In another hour Tom would be home from Iron Latch Farm where he worked every day. आणि टॉम रोज आयरन लॅच फार्म कामाला जात असे, तिथून तो तासभरात घरी परत परत येत परत येत असे. Peter Crouch trusted Tom to help him. Peter क्राउचला विश्वास होता की टॉम त्याची नक्की मदत करेल. For they had been friends when they went together to the national school at Lamberhurst.
म्हणजेच की त्याला असं वाटतं की तो आपल्याला मदत करेल असा पीटर क्राउचला विश्वास होता, कारण ते दोघे लॅम्बरहर्स्ट नॅशनल स्कूलला जात असल्यापासूनचे मित्र होते. आणि
Since then the friendship had not been broken by their very different characters and careers. आणि त्या दोघांचे स्वभाव आणि व्यवसाय इतके वेगवेगळे असूनही त्यांची मैत्री अजूनही टिकून होती. Peter Crouch huddled down. Huddle down म्हणजे काय? Shrink oneself. पडवीतल्या म्हणजेच काय की Peter Crouch huddled down upon the sacks that filled one corner of the shed. म्हणजेच त्या पडवीतल्या कोपऱ्यात रचून ठेवलेल्या पोत्यांवर पीटर क्राउच मुटकून मुटकुळे करून बसला. हडल डाऊन म्हणजे स्वतःला एकदम असं अं, आपण म्हणतो ना एका ठिकाणी गोळा करून ठेवणे, त्याप्रमाणे तो बसला त्या शेडच्या एका कोपऱ्यात. A delicious smell of cooking began to come through from the kitchen and he hoped Missus Adis would not deny him a share of the supper when Tom came home, for he was very hungry and he had a long way to go.
त्यानंतर तो म्हणतो की स्वयंपाकघरातून जो त्याला जेवणाचा वास येत होता त्यावेळेस तो म्हणतो की टॉम जर घरी येईल तेव्हा त्याच्या जेवणातलं थोडं जेवण मिसेस ॲडिस आपल्यालाही देतील अशी त्याला आशा होती, कारण पीटर क्राउचला खूप भूक लागली होती आणि बराच काळ त्याला तिथे बसून काढायचा होता.
He had fallen into a kind of helpless daze when he was roused by the sound of footsteps on the road.
नकळत त्याचा डोळा लागला आणि तेवढ्यात रस्त्यावरच्या पावलांचा आवाज ऐकून त्याला जाग आली. तर आता आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहूयात की पुढे काय झालं, पीटर क्राउच सोबत काय झालं, टॉम घरी आला की नाही, मिसेस ॲडिसने त्यांना म्हणजे पीटर क्राउचची मदत कशा प्रकारे केली, का तिथे पीटर क्राउच तिथून निघून जाण्यात यशस्वी झाला की नाही, हे जे काय आहे ते आपण पार्ट टू मध्ये पाहणार आहोत. सो पार्ट टू लवकरच अपलोड करण्यात येईल. प्लेलिस्टची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती चेक करा. And thanks a lot for your love and support to our English Master channel. Take care and bye.